लय थंडी वाजायला लागली लका, शेकोटी लावली की लका बैल काय ऐकायला लागलं. सकाळ झाली बाबा, पहाटे 5 वाजली. म्हणलं का आता ऐकूनच बैल नुसतो हांबरडा फोडायला लागली. म्हणलं आता हा दावणीतनं सोडली आणि बाहेर घेतली बाबा मोकळ्या मैदानात, ट्रॅक्टरपाशी मोकळी आणून सोडली बैल. काय सांगायचं, मस्तपैकी सगळी जोड आणली बाहेर. म्हणलं का लय थंडी, लय थंडी, लय थंडी. तर काय म्हणलं जाऊ दे आता शेकोटीच करू म्हणलं, आपल्याला बी जरा जरा गरम शकता येईल आणि बैल बी लका एवढी थंडी बेकार सुटल्या बाबो, काय सांगायचं लका. आणि कसं झाले माहिती का, वावर सगळं मोकळे असल्यामुळं असा गारठा येते लका, असं थंड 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 थंड, नको काय सांगू तुला, लय बेकार थंडी. <laughs> म्हणून म्हणलं बैल आपले लावली ते सगळे शेकोटीच्या साईडने उभा केली आणि म्हणलं फर्स्ट बैलांना साईडला आका शेकोटी करायला पळायचं नाही, काय करा शांत उभं राहायचं बघा. मग काय बैल हं निवांत थांबतो मालक, तुम्ही फक्त काय तर करा पण आग लावा बाबा, लई थंडी वाजायली बेकार, काय सांगायचं तुम्हाला. मस्तपैकी हो का पटपट पटपट काट्या रोवून घेऊन खालीच बुसा टाकलाय लाकडाचा. म्हटलं कसं जरा चांगली आग लागल बैल जरा एक 10 एक अर्धा तास शेकोटी चाललेला, अशा हिशोबाने मोठीला शेकोटी बनवायची म्हणजे कसं लका टेन्शनच नाही लका. बैल आपली म्हणजे लका लय थंड गई, विचित्र थंडी लागली आहे गावाकडं बाबा बाबा. चला लवकर पेटवून घेऊ. की आपली सर्जा राजा हनम्या स्वरजा लका निवांत बैल आपली निवांत आणि मस्त तिकडे महाग बैलगाड्या सोडले. बैल बांधली बी नाही ती मी आज, मला माहिती आहे त्यांच्या इच्छेनुसार फिरू दे म्हणलं इकडे तिकडं, काय टेन्शन नाही. लोक एवढी विचित्र थंडी बाबा बाबा बाबा, उगं दावणीला बांधून ती खुटी उपटून टाकतील, त्याच्यापेक्षा म्हणलं राहू दे बाबा. इकडं निवांत मोकळ्या मैदानात शेकोटी लावली आणि इकडं महाग आपलं सगळं मोठलट वावर आहे, त्याच्यामुळं राहू दे म्हणलं. ट्रॅक्टर बी आणले जवळ, काय झाले बिलं तर डायरेक्ट नाही का पाणी ओतून इकडं विजवून टाकण्याच्या हिशोबाने शेकोटी जवळ ट्रॅक्टर बी आणले मस्तपैकी. लोक काय मस्त वाटायले का बैलांना, बैल किती खुश झाले ते बघितलं का. आता पेटवले बघ, आता हळूहळू पेटेल चांगलं मस्त वेगळे. आता लय भारी भारी व्हिडिओ येणार आहे ते. आता कसं केलं आहे, लय सुंदर मस्त मस्त व्हिडिओ बनवले ते मस्तपैकी. आता बघा तुम्ही सुट्टी देऊ नका बघा व्हिडिओ बघायला, कंटिन्यू लास्टपर्यंत बघा, लय भारी भारी व्हिडिओ. आणि आता येणारे व्हिडिओ असे दणका असणार आहेत ना, लगा नादच खोळा व्हिडिओ असणार आहे ते. बा पटकन शेकोटी इकडनं तिकडनं पेटवले. सरजा राजा तर काय निवांतच थांबले ते. आपली दोन तो तिकडे कोपरे बैलगाडीची शेजारची जी जोड आहे का ती जुनी जोड आहे आपली, लय दणका जोड आहे. मस्तपैकी जरा वाढवू की शेकोटी म्हणून काय लका मालकाने कपडाच आणला, कुठल्या वावरात पडला होता वाटतं, कुणाचा होता काय केला का देऊ टाकून म्हणलं मस्तपैकी लका दणका लका काय शेकोटी पेटले लका दणका <laughs> लका थंडच गेली की लका. बैल बी मस्त कसले शेकोटी दणका दिसल ती का बैल आ लका बैल आपले ते म्हणलं टेन्शन आहे.
मस्तपैकी बैल धुतली होती काल, उन्हात बांधून बी नाही का ठेवली, कडक दिसायला ते काय पांढरी शुभ्र बैल आहे ते. काय बरं भारी शेकाल ते राव बैल खरंच. शेकोटी केली मग आपल्याला बी जरा बरं वाटेल, बैलांना बी जरा बरं वाटेल. लई बेकार थंडी लका, लई बेकार, काय सांगायचं लका, लई बेकार. मस्तपैकी शेकोटी करून घेतली आहे मस्तपैकी. घ्या आ. बघा काय बैल आहेत का ते, सांगितलंयच पुढं जायचं नाही, तेवढ्याच अंतरावरनं शेकोटी घ्यायची मस्तपैकी. तुम्ही म्हणलो म्हणून लावली, नाहीतर सकाळी माझं म्हणणं होतं की सकाळीच लका तुम्हाला उन्हात उभा करायचा 8-9 वाजताच, नाही ऊन वाटत नाही काय लका 3:30 वाजता हांबरडा पडायला आलं, थंड वाजायली हो. आता काय सांगायचं लका, नुसतं आवाज. म्हणजे जाऊ दे बाबा, त्यांच्यासाठी उठलो. आपला जीव म्हणजे बैलच बाबा, काय का असं दणका बैल बाबा. मस्तपैकी लका शेकोटी लावून घेतली आहे दणका. ट्रॅक्टर इकडं, दोन बैलगाड्या तिकडं, असं उभा केले की टेन्शनच नाही बघा. मस्त गार थंडी पूर्ण पळून गेली, मस्त गरम गरम वाटत असेल बैलांना. आता जरा चारा बिरा टाकावं, काय बैलांची इच्छा दिसेना वाटते जेवण्याची खाण्याची, काय लका निवांत म्हणलं जाऊ दे चला. बघा जळाला कपडा बिपडा आपला सगळा जळाला, शेकोटी जबरदस्त जळाले जबरदस्त. आ कसे दिसतात बैल लका निवांत. इकडं अण्णा ते आपले मस्तपैकी बसले ते बैलांच्या जवळ. अरे बघा बारकं बी आलं तिकडनं, ये बाबा बस चल, बैलांपाशी लक्ष दे बाबा. लय थंडगार सकाळी थंडी बेकार आहे, काय सांगायचं, लय बेकार थंडी. मस्तपैकी हा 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 निवांत बैलांनी चांगलं शेकून घेतलं. लका बैल बी लय खुश झाली मालकावर, बैल खुश लका. आता मालकानं आता काय टेन्शनच नाही, मालकांनी बैलाची इच्छा पूर्ण केली बघा. लय थंड वाजत होती म्हणून त्यांनी काय शेकोटीच, मालकच लका डेंजर आहे लका. शेकोटी म्हणल्यावर सगळी बैल दावणीला खुटीला बांधून बी नाही, मोकळी बैल आहेत लका. बैलांना माहिती आहे मालक मजा आहे बाबा. आता बैलांची धिंगाणा निसता आता. आता पटापट पटापट अजून जरा शेकोटी वाढवू की जरा, छोटी आग झाली आहे जरा मोठी करू. आता मस्त फुकून बिकून लागा कशी दणका एकदम बरं बघा. आता बघा मजा, जरा मजा करू. हा बैल लय शकाल ते बाबा, जबरदस्त आहे. हे निवांत ए लगा मजा मजा. आता जरा शेंगाचं पाचच टाकले बुर. आता मस्त बघा आग कशी वाढते बघा, फुकलं गेला का लागा दणका आगड हा एक जबरदस्त. <laughs> बैल बघा, बैल घाबरून नाही एवढी आग असली तरी जवळ बघा, तर त्यांना थंडीच वाजायला लागा तेवढी. आता करायचं काय, लई बेकार गावाकडं का थंडी, लई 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 बेकार हो का काय भडकाव का आपल्याला बैल भाग घ्यावं लागेल. ते काय दणका बैल काय घाबरत नाही का, लय मस्त बैल आहे ते आपले, एकदम धाडशी. कशी आग लावली जबरदस्त शेकोटी केली आहे नंबर 1. मस्तपैकी बैलाने शिकून बिकून घेतलं बाबा, लय बेकार. आता मस्तपैकी धावतो आणि लगेच गोठ्यात बांधतो, नाहीतर इथंच देतो सकाळ, नाहीतर पहाटेपर्यंत इथंच थांबावं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लका पुढच्या व्हिडिओला लाईक करा, याही व्हिडिओला लाईक करा. पुढचा येणारा व्हिडिओ लय दणका नवीन भारी भारी व्हिडिओ येते. आता आता सुट्टी नाही, आता लय मजेत व्हिडिओ आहे ते पुढं.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा की फॉलो करा. सबस्क्राईब.